सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या 30व्या स्मृतिदिनानिमित्त वारणानगरमध्ये आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान भरवलं होतं. या कुस्ती मैदानात महान भारत केसरी सिकंदर शेख यानं इजिप्तचा जागतिक विजेता ऑलिम्पियन मल्ल अहमद तौफिकला चितपट करून जनसुराज्य शक्ती श्री किताब पटकावला. आंतरराष्ट्रीय कुस्ती लढती पाहण्यासाठी वारणानगरमध्ये महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातून हजारो कुस्ती शौकीनांनी गर्दी केली होती. या कुस्ती मैदानात नेत्रदीपक सुमारे 250 कुस्त्या पार पडल्या. सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या 30व्या स्मृतिदिनानिमित्त वारणानगरमध्ये आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान आयोजित करण्यात आलं होतं. युवा नेते विश्वेश कोरे, वारणा साखर कारखान्याचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रतापराव पाटील यांच्या हस्ते मैदानाचं पूजन करण्यात आलं. रात्री 10 वाजेपर्यंत छोट्या मोठ्या अशा सुमारे 250 कुस्त्या या मैदानात पार पडल्या. जनसुराज्य शक्ती श्री किताबासाठी महान भारत केसरी सिकंदर शेख आणि इजिप्तचा जागतिक विजेता ऑलिम्पियन मल्ल अहमद तौफिक या दोघांमध्ये अटीतटीची कुस्ती झाली. सिकंदर शेखनं अहमद तौफिकला घिस्सा डावावर आसमान दाखवत जनसुराज्य शक्तीचा श्री किताब पटकावला. दुसऱ्या क्रमांकाची वारणा साखर श्री किताबाची कुस्ती महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आणि पंजाब हिंद केसरी भूपेंद्र अजनाळ यांच्यात झाली. त्यामध्ये महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील यानं नागपट्टी डावावर भूपेंद्र अजनाळला चितपट केलं. तृतीय क्रमांकाची वारणा दूध संघ शक्ती श्री किताबाची कुस्ती शैलेश शेळके आणि दिल्लीचा दिनेश धुलिया यांच्यात झाली. ही लढत 28 मिनिटं झाली. अत्यंत चुरशीनं झालेल्या या कुस्तीत दिल्लीच्या दिनेश धुलियानं शैलेश शेळकेवर मात करत वारणा दूध संघ श्री शक्ती किताबाचा बहुमान पटकावला. या आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदानात लहान मोठ्या 250 कुस्त्या पार पडल्या. या मैदानाचं नियोजन सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे वारणा कुस्ती कमिटीनं केलं होतं. वस्ताद संदीप पाटील यांनी या मैदानाचं चटकदार सूत्रसंचालन केलं, तर ईश्वरा पाटील आणि राजेंद्र पाटील यांनी विश्लेषण केलं. हे कुस्ती मैदान पाहण्यासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकातून हजारो कुस्ती शौकीनांनी उपस्थिती लावली होती. वारणा समूहाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे, हातकणंगलेचे आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते विजेत्या पैलवानांना बक्षिसं देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी संजय शिंदे, Panhala चे प्रांताधिकारी समीर शिंगटे, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समिती कदम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.